महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गटप्रवर्तकाच्या मानधनात भरीव वाढ, राज्य कर्मचाऱ्यांना शासनाचे गिफ्ट. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. गटप्रवर्तकाच्या मानधनात वाढ. आरोग्य विभागाच्या गटप्रवर्तकाच्या मानधनात चार हजार रुपयाची भरीव वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. आरोग्य क्षेत्रात गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटीच्या व परीक्षणाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात, त्या दृष्टीने त्यांना वाढीव मानधन देण्यास मान्यता देण्यात आली आहे. हे वाढीव मानधन एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना शासनाचे गिफ्ट, केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी मार्च दोन हजार चोवीसपासून करण्यात येणार असून राज्य सरकारच्या सेवेतील सुमारे अठरा लाखाहून जास्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळात अन्य मंत्री उपस्थित होते. केंद्र सरकारने केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना चालू केली आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रातील देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना योजना करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतन संबंधित केलेल्या शिफारसीत राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत गुंतवणुकीविषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे तत्त्व मान्य करून वयानुसार निवृत्तीवेतन होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना पर्याय निवडल्यास त्यांना त्यांच्या अखेरच्या वेतनात पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ आणि निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन त्यावरील महागाई वाढ मिळेल. ही योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आलेली कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.